एकदा निवडून द्या पश्चाताप होणार नाही विजय खोब्रागडे सत्तावीस वर्षाचा तरुण होणार धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार आपली लढाई विकासासाठी असून घरांशाही विरुद्ध आहे आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिल्यावर पुढची पाच वर्षे तुम्हाला पश्चाताप होणार नाही तुम्हाला गर्व वाटेल याची खात्री देतो तुम्हाला गर्व वाटावा म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभेची मान उंचावण्याची जबाबदारी उन माझी तर घराणेशाहीच्या माध्यमातून सत्ता केल मिळवणे हाच विरोधकांचा विजय उद्देश असल्याचे म्हणाले या मतदारसंघात अनेक वर्ष काँग्रेस व भाजपाची सत्ता होती पण चाळीस पैशाची कधी विकास केला नाही मग स्थानिक विकास निधी कुठे गेला असा सवाल त्यांनी केला म्हणून आज धडा शिकवण्याची गरज आहे समाजाला दिलासा देण्याचे राजकारण करा आता विकासाची चाबी विजयकडे द्यायची आहे उर्वरित कामे पूर्ण करण्याचा संकल्प विजय खोब्रागडे यांनी केला आहे आमदार म्हणून सभागृहात त्यांना पाठवायचे आहे सर्वांनी विजय खोब्रागडे भरभरून मते देण्याचे आवाहन जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय गोंडवाना पार्टी नितीन किन्नाके यांनी केले मी विजय रमेशराव खोब्रागडे राष्ट्रीय गोंडवाना पार्टीचा अधिकृत उमेदवार असून धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निवडणूक लढवित आहे